ठरलं तर मग या मालिकेच्या दहा जुलैच्या भागामध्ये कल्पनाने सगळ्या घरातल्या नोकरांना बोलवलेलं असतं आणि बसा हं, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे असं म्हणत आता सगळ्यांना कल्पनाने बोलवल्यावरती कल्पना सायलीला बोलवते आणि कल्पना ते सगळ्यांना सांगते, आज तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आजपासून मी नाही हं तुमची मालकीणबाई, आजपासून ही तुमची मालकीणबाई, हिलाच मालकीणबाई म्हणायचं आणि काहीही विचारायचं असेल ना तर सगळ्या गोष्टी हिलाच विचारायच्या असं म्हणत कल्पना सगळ्या नोकरांना आजपासून सगळे व्यवहार हे आता सायलीकडे आहेत हे समजावून सांगते आणि सायलीच्या हातामध्ये घरातल्या सगळ्या व्यवहाराची फई वही देते आणि आता ती सांगते की यांचा पगार आजपासून सायली तूच करायचा. सायली म्हणते, आई अहो मी. यावरती आजी म्हणते पूर्णाजी, हे बघ आता एकदा जबाबदारी घेतली की नाही मग ती जबाबदारी व्यवस्थितपणे तुलाच पार पाडायची आहे. आता मात्र सायली म्हणते ठीक आहे दादा, तुम्ही सगळ्यांनी बसा बरं आणि विमलताई या सगळ्यांसाठी चहा ठेवा आणि यांना ना यांना बिना साखरेचा चहा असं म्हणत प्रत्येक कामगाराची व्यवस्थितरित्या काळजी घेत आता मात्र सायली सगळ्यांना अगदी छान ट्रीट करत असते आणि त्यानंतर ती आता त्या कामगारांना बसायला सांगते. बसायला सांगितल्यावरती ते लोक खाली बसतात. सायली म्हणते तुम्ही खाली का बसताय? यावर ते म्हणतात मालकीणबाई आम्ही इथेच बरे आहोत. यावरती सायली म्हणते असं नाही, तुम्ही इथे बसून चालणार नाही, तुम्ही वरती बसा बरं. आणि तसंही तुम्ही मला मालकीणबाई म्हणताय ना, मालकीणबाई म्हणताय तर ही मालकीणबाईचा आदेश समजा आणि तुम्ही वरती बसा असं म्हणत अधिकारवाणीने सायली आता त्या सगळ्या कामगारांना वरती बसायला सांगते. तोपर्यंत इकडे आता रविराजला आता लपून छपून नागराजला भेटायला प्रिया येते आणि काका मला तुमच्याकडे खूप महत्वाचं काम आहे. याच्यावर नागराज म्हणतो माझ्याकडे आणि माझ्याकडे काय काम आहे? यावरती मग मात्र प्रिया सांगते म्हणजे कसं आहे ना, माझं तुमच्याकडे हेच काम आहे की तुम्ही या पेपरवरती सह्या करा. नागराज म्हणतो मी आणि ह्या पेपरवर सह्या, कसले पेपर आहेत हे? यावरती आता प्रिया सांगते तुम्ही माझ्याकडून ते ट्रान्सफर पेपर करून घेतले होते बघा, म्हणजे सगळी माझ्या आईची प्रॉपर्टी जी माझ्या नावावरती केलेली होती बाबांनी, ती सगळी प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावरती ट्रान्सफर करून घेतली, ती पुन्हा माझ्या नावावरती ट्रान्सफर करण्याचे हे पेपर आहेत, लवकरात लवकर या पेपरवरती सह्या करा. यावरती नागराज म्हणतो तुझी प्रॉपर्टी आणि तुझ्या बाबांनी केलेली, तुझे बाबा भेटले का ग तुला? यावरती प्रिया म्हणते मग माझे बाबा मला कधीच भेटलेत, रविराज किल्लेदार हे तर माझेच बाबा आहेत ना. यावरती नागराज म्हणतो तो माझा भाऊ आहे आणि माझ्या भावाची प्रॉपर्टी मी तुझ्या अशी घशात जाऊ देणार नाही, माझ्या भावाचं जे आहे ते सगळं माझं आहे, त्यामुळे तुला ही प्रॉपर्टी मिळणार नाही. प्रॉपर्टीच्या ट्रान्सफर पेपरवरती सह्या करणं हे तर खूप लांबची गोष्ट आहे असं म्हणत इकडे आता नागराज सही करण्यासाठी नकार देतो. तोपर्यंत सायलीने सगळ्या नोकरांना आता सोफ्यावरती बसवलेलं असतं, त्यांना चहा कॉफी नाश्ता सगळ्या व्यवस्था केल्यावरती सायली आता सगळ्यांचे पगार घेऊन येते. सगळ्यांचे पगार घेऊन आल्यावरती ती एक एक करत सगळ्यांचे पगार देते. त्यावेळेला त्यातला एक नोकर उठून बसतो आणि सायलीताई तुम्ही हे जे दिलेत ना पैसे तर माझे फक्त अठराशेच रुपये होतात, तुम्ही हे खूपच पैसे दिलेत. यावरती सायली म्हणते नाही दादा, हे पैसे मी मुद्दामच जास्त दिलेले आहेत. यावरती आता तो माणूस म्हणतो का बरं? यावर सायली म्हणते दादा तुमच्या घरामध्ये लग्न आहे ना, तुमच्या घरामध्ये लग्न असल्यामुळे मी हे पैसे तुम्हाला दिलेले आहेत, ठेवा तुम्ही हे पैसे. असं म्हणत सायलीने त्या माणसाला जास्त पैसे दिल्यावरती इकडे अस्मिता येते आणि ही मुलगी लाखाचे म्हणजे बारा हजार करणार इतकं मात्र नक्की, पैसे आपले वारेमार वाटत सुटायचे, हिला काय पडलंय सुभेदारांच्या पैशाचं. यावरती पूर्णाजी म्हणते अस्मिता तुला जोपर्यंत विचारलं जात नाहीये ना तोपर्यंत तू बोलू नकोस. यावरती आता कल्पना म्हणते बघ सायलीने घेतलेला निर्णय योग्यच आहे. यावरती अस्मिता म्हणते बरोबर आहे, ती पैसे उधळते हे कुणा कुणाला दिसणार नाही. यावरती कल्पना म्हणते याला पैसे उधळणं नाही म्हणत, याला ना माणसं जोडणं म्हणतात, पण तुला ह्या गोष्टी काय ग कळणार. असं म्हणत आता सगळेच जण अस्मिताला गप्प करतात आणि ती माणसं निघून गेल्यावरती पूर्णाजी अस्मिताला जोरदार ओरडते, कुणाच्या समोर काय बोलायचं साधी अक्कल नाहीये का तुला अस्मिता, असं म्हणत पूर्णाजी अस्मिताची खरडपट्टी काढते. तोपर्यंत सायली इकडे नागराजला सांगत असते ठीक आहे, जर का तुम्ही या ट्रान्सफर पेपरवरती सह्या करत नसाल तर मात्र आता मला फायनल निर्णय घ्यावा लागेल. यावरती नागराज म्हणतो तुला जो काही निर्णय घ्यायचा ना तो घे आणि मला ब्लॅकमेल करणं पहिलं थांबव. एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या या ब्लॅकमेलला मी नाही घाबरत. असं म्हणत आता मात्र नागराज इकडे आता प्रियाला ट्रान्सफर पेपरवरती सह्या करायसाठी नकार देतो. मग प्रिया आता दाराजवळ येते, दार उघडते आणि बाबा बाबा इकडे या, मी काकांच्या खोलीत आहे, काका बघा ना कसे करतायत. नागराज म्हणतो काय चाललंय काय तुझं, अशा पद्धतीने मला ब्लॅकमेल करशील का? प्रिया म्हणते बाबा लवकर या लवकर या, नागराज काकांनी माझी एक वस्तू घेतली, ती वस्तू ते मला परत द्यायला मागतच नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र नागराज म्हणतो काय चाललंय काय तुझं? रविराज म्हणतो काय झालं, कोणती वस्तू? नागराज म्हणतो काही नाही रे दादा, आमची फक्त गंमत जम्मत चालले, तू काही या सगळ्यामध्ये पडू नकोस बरं. असं म्हणत तो प्रियाकडून ट्रान्सफर पेपर घेतो आणि प्रियाचा प्लॅन यशस्वी होतो. म्हणजे तिने फायनली आपली सगळी प्रॉपर्टी जी रविराजांनी तिच्या नावावरती करून घेतलेली असते ती नागराजने हिसकावलेली प्रॉपर्टी पुन्हा एकदा आपल्या नावावरती करण्यामध्ये प्रियाला यश येतं आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता त्या व्हिडिओच्या जोरावरती बाजी मारत चाललेली असते. इकडे आता ती लोक निघून जातात. त्यावरती कल्पना म्हणते काय मालकीणबाई कसं वाटतंय तुम्हाला, असं म्हणत ती सायलीचं कौतुक करत असताना अर्जुन खाली येतो आणि या घराची मालकीणबाई माझी बायको सायली परफेक्ट आहे या सगळ्यासाठी, असा मनातल्या मनात विचार करत अर्जुन स्वतःच खुश होत असतो. तोपर्यंत आता इकडे कल्पना म्हणते सायली आता पुढची स्टेप. यावरती सायली म्हणते आई आता काय करायचंय? यावरती कल्पना सांगते हे बघ आता तुला या तिघांकडून म्हणजे अश्विन हे आणि अर्जुन या तिघांकडून घरखर्चाचे पैसे घ्यायचे आहेत. सायली म्हणते मी आणि घरखर्चाचे पैसे घ्यायचे? कल्पना म्हणते मग हे सुद्धा तुझं कर्तव्यच आहे बरं का, त्या तिघांकडून या महिन्याचे घरखर्चाचे पैसे मागून घे. सायली म्हणते आई मला खरंच नाही जमणार. तोपर्यंत अश्विन आणि प्रताप खाली आलेले असतात, अर्जुन सुद्धा खाली येत असतो आणि आता कल्पना म्हणते जा जा पैसे माग. सायली दोन पाऊल पुढे येते, चार पाऊल परत मागे जाते. आई मला खरंच नाही हो जमणार हे असं पैसे वगैरे मागणं, आज तरी राहू दे, मी थोडीशी प्रॅक्टिस करेन आणि नंतर बघेन मग. कल्पना म्हणते तुला असं करून चालणार नाही, यांच्याकडून लवकरात लवकर पैसे काढून घेणं तुझं काम आहे. यावरती सायली म्हणते सर म्हणजे आई आज राहू दे ना. इकडे तोपर्यंत अश्विन आणि प्रताप विचार करत असतात या सासू सुनेचं चाललंय तरी काय, म्हणजे आपल्यापासून लपून छपून या काहीतरी प्लॅन करतात इतकं मात्र नक्की. प्रताप म्हणतो हो हो काहीतरी चाललंय खरं आणि आपल्याकडे बघून चाललंय म्हणजे आपल्याच बद्दल आहे. आणि तो कल्पनाला म्हणतो काय ग कल्पना काय चाललंय? यावरती कल्पना म्हणते नाही नाही आता मी तुम्हाला काही सांगणार नाही, जे काही सांगायचं ना ते सायलीच सांगेल. काय ग सायली आहेस ना तयार या सगळ्याला? असं म्हणत कल्पना आता मात्र सायलीला पैसे मागण्यासाठी सांगत असते. पण सायली खूप ऑकवर्ड सिच्युएशन मध्ये येते की मी कसे पैसे मागू, आणि तिला या सगळ्यामध्ये विचारच पडतो. तोपर्यंत इकडे आता अस्मिताला फोन करून प्रिया बोलायला लागते. त्यावरती अस्मिता तिला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि बघितलंस आता हिच्या हातामध्ये सगळं गेलेलं आहे आणि मी काय हिच्या हाताखालची कठपुतळी बनून राहू की काय, ती जे म्हणेल ते सगळं होकारण्यात आणि मला कोणी साथच देत नाही. आतापर्यंत पूर्णाजी माझ्या बाजूने होती, ती सुद्धा आता माझ्या बाजूने नाहीये असं म्हणत अस्मिता घडलेला प्रकार प्रियाला सांगत असते. प्रिया म्हणते तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करतेय तुला, तुला समजत नाहीये अस्मिता. अगं एकदा का ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आपल्या हातात आले ना की मग सायलीचं भांड पूर्णाजी समोर फोडून आपण मोकळे होऊ आणि त्यासाठी तूच प्रयत्न करायचे आहेस, कारण मला खात्री आहे ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घरातच आहे आणि ती तूच शोधली पाहिजेस. अगं कर लवकरात लवकर काहीतरी, नाहीतर ना ही सायली तुझ्या डोक्यावरती बसून मिऱ्या वाटेल. यावरती मग मात्र अस्मिता म्हणते हो ग पण ती फाईल भेटत नाही त्याचं मी काय करू? प्रिया म्हणते अजून एक काम कर. यावरती अस्मिता म्हणते कसलं काम करू? प्रिया सांगते हे बघ तुला माहिती ना मागच्या वेळेला आपण पूर्णाजीच्या रूम मधून माझ्या आईची डायरी काढली होती, म्हणजे माझ्या आईची डायरी पूर्णाजीच्या केबिनमध्ये किंवा पूर्णाजीच्या लॉकरमध्ये आहे माहिती आहे ना, तू एक काम कर ना ती डायरी काढून मला दे. अस्मिता म्हणते डायरी काढून काय होणार आहे आता? यावरती प्रिया म्हणते अगं ती डायरी वाचून मी ना माझ्या आईसारखं वागण्याचा प्रयत्न करीन ना, डिट्टो माझ्या आईसारखं वागेन, मग पूर्णाजीचं मन पिघळेल, पूर्णाजी मला प्रतिमाची मुलगी म्हणून स्वीकार करेल आणि मला माफ करेल आणि घरामध्ये येण्याची एंट्री मिळेल आणि त्यानंतर मग सायली अर्जुनचं काय करायचं ते आपण बघू.
यावरती अस्मिता म्हणते ठीक आहे, पण फोन ठेवल्यावरती अस्मिता विचार करते, अशी काय ही तन्वी, म्हणजे हिच्या आईसारखं वागायला हिला हिच्या आईची डायरी लागते, मुळात हिच्या अंगात काही गुणच नाहीयेत. अस्मिताला डाऊटच येतो. तोपर्यंत अर्जुन इकडे सायलीकडे येतो आणि खाली सगळेजण तुमचं इतकं कौतुक करतायत, सगळेजण तुमच्याच बद्दल बोलतायत आणि तुम्ही तुम्ही मात्र इकडे येऊन उदास बसलेला आहात असं म्हणत तो सायलीला प्रश्न विचारतो. सायली म्हणते नाही सर, या सगळ्याची मी खरी हकदार नाहीये. अर्जुन म्हणतो असं काय करताय, आता तुमच्या डोक्यामध्ये हे नवीन काय आलं? सायली म्हणते नाही सर, या सगळ्याची मी खरंच हकदार नाहीये, कारण या सगळ्याची हकदार आहे तुमची तुमची खरी बायको, खरी या घरची सून. मी या घरची सून नाहीये. या लोकांना आपण आधीपासून फसवतोय, पण आत्ता तर मी जास्त फसवल्याचं मला गिल्ट येतंय. नाही नाही, मला असं वाटतंय ह्या चाव्या ही जबाबदारी मी परत आईंकडे सोपवते आणि ही जबाबदारी मला जमणार नाही म्हणून सांगते. अर्जुन म्हणतो असं काय करताय, आत्ता जर का तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही पुन्हा मम्माकडे सोपवलीत तर सगळ्यांना संशय येईल ना, डाऊट येईल की या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही काहीतरी लपवताय म्हणून. असं करू नका, आपला सगळा प्लॅन फ्लॉप होईल आणि एकदा का मधुभाऊंची केस ही झाली ना की आपल्याला सगळं सॉल्व्ह करता येईल ना, असं म्हणत अर्जुन आता मधुभाऊंच्या केसचा विषय काढतो. सायली विचार करते खरंच आहे, मधुभाऊंची केस एकदा सॉल्व्ह झाली की मी माझ्या मनातली गोष्ट सांगितली की खरी या घरची सून म्हणून मी मिरवेन, पण मधुभाऊंची केस सॉल्व्ह झाल्यावरती मी अर्जुन सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगितल्यावरती मला जसं वाटतंय तसं होईल का, असा विचार करत सायली थोडीशी गडबडते आणि दोघंही जण पुन्हा एकदा शांतपणे त्याच सिच्युएशनचा विचार करत बसतात. तोपर्यंत लपत छपत अस्मिता पूर्णाजीच्या खोलीत येते. तिला ती डायरी हवी असते. पूर्णाजी झोपलेली असते. झोपलेल्या पूर्णाजीला न उठवता दबक्या पावलाने अस्मिता तिजोरीकडे जाते. तिजोरीत जाऊन ती डायरी शोधते आणि तितक्यात पूर्णाजीची झोपमोड होते. कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे? आता अस्मिता गडबडते, पण तेवढंच उसनं अवसान आणून अस्मिता म्हणते पूर्णाजी तू, अगं घाबरवलंस ना मला तू. यावरती पूर्णाजी म्हणते काय बोलतेस तू, अगं उलट तू माझ्या खोलीत येऊन लपून छपून हे असं काहीतरी करून मला घाबरवलंस की, मला कळलंच नाही कोण आहे म्हणून, मी किती दचकले अस्मिता, असं म्हणत पूर्णाजी अस्मिताला ओरडते. अस्मिता म्हणते अगं काही नाही, मी तुझ्या रूममध्ये तुझी साडी घ्यायला आले होते, असं म्हणत एक कोणतीही रँडमली साडी उचलत त्याच्यामध्ये फाईल लपवत आता इकडे अस्मिता ती साडी दाखवत म्हणते अगं मला तुझी साडी हवी होती, तू झोपली होतीस ना म्हणून मी ही साडी गुपचूप घेतली, मी घेऊ ना ही साडी पूर्णाजी, आता तुझ्या साडीवरती पण माझा अधिकार नाही का, असं म्हणत अस्मिता सिच्युएशन सांभाळून नेते. पूर्णाजीच्या साडीमध्ये ती डायरी लपवून ती बाहेर आणण्यामध्ये यशस्वी होते. पूर्णाजी म्हणते ने जा, तुला काय करायचं ते कर, असं म्हणत ती अस्मिताला तिकडून पिटाळते. अस्मिता बाहेर येते, ती डायरी पाहते आणि तन्वी तू सांगितलेलं काम मी अचूक केलेलं आहे असं म्हणत प्रियाला कॉल करते. तोपर्यंत प्रिया म्हणते काय ग अस्मिता, किती कॉल करते मी तुला, तू फोन नाही उचलत, काही नाही उचलत, तुझं चाललंय काय? अस्मिता म्हणते, तन्वी अगं तू माझ्यावरती नको चिडू, तुझीच कामं मी करत होते. तुला डायरी हवी होती ना, तीच डायरी आणायला गेले होते. ती डायरी आणणं किती रिस्की आहे तुला काय कळणार? तू तिकडे मजेत बसून फोन करतेस आणि मला ओरडतेस. प्रिया म्हणते, नाही नाही सॉरी अगं सॉरी, म्हणजे मी ना अभ्यासाच्या ताणामध्ये होते ना, मी अभ्यास करत होते आणि त्यामुळे तुला फोन केले तर तू फोन नाही उचललेस म्हणून जरा मी चिडले. पण काय झालं, काम झालं का? अस्मिता म्हणते, शंभर टक्के काम झालंय, मी डायरी घेऊन येण्यामध्ये यशस्वी ठरलेली आहे. यावर ते प्रिया सांगते, एक काम कर, त्या डायरीचे काही पानांचे तुला जे इम्पॉर्टंट वाटतात ना ते फोटो सेंड कर बरं मला, ते फोटो सेंड कर, मग त्याप्रमाणे वाचून मी तन्वी असल्याची बरोबर ऍक्टिंग करते. अस्मिता म्हणते, डन, मी तुला या डायरीचे फोटो पाठवते. असं म्हणत अस्मिता त्या डायरीचे फोटो पाठवते आणि प्रिया लगेच ती डायरीचे फोटो वाचायला लागते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य ऑफिसला अर्जुनला भेटतो. अर्जुनला भेटल्यावरती अर्जुन घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो, खरंच म्हणजे मिसेस सायली चाव्या परत द्यायला निघाल्या होत्या. यावर चैतन्य म्हणतो, काय चाव्या आणि परत द्यायला, असं का करत होती सायली वहिनी? अर्जुन सांगतो, त्यांच्या मनामध्ये गिल्ट आहे. यावरती चैतन्य म्हणतो, सायली वहिनीचा स्वभाव बघता त्यांना असं वाटणं साहजिकच आहे. अर्जुन म्हणतो, अरे हो, पण या सगळ्यामध्ये मी सुद्धा पूर्णपणे अडकेन ना, घरच्यांना संशय नाही का येणार या जर बोलल्या तर? लवकरात लवकर या मधुभाऊंच्या केसचा काय तो सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. मधुभाऊंच्या केसचा जोपर्यंत सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत सायलींना मला खरी बायको म्हणून अजिबात मानाचं स्थान देता येणार नाही. यावरती चैतन्य म्हणतो, आता बरं आहे, म्हणजे आतापर्यंत मधुभाऊंची केस हा अर्जुन सुभेदार लढत होता. अर्जुन सुभेदार ही केस लढता लढता आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार याचा आता आशिक अर्जुन सुभेदार होणार. मधुभाऊंची केस जिंकल्यावरती हा आशिक अर्जुन सुभेदार आपल्या बायकोला खऱ्या अर्थाने प्रपोज करणार. असं म्हणत इकडे आता चैतन्य अर्जुनला चिडवत असतो आणि तोपर्यंत अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुन आता मधुभाऊंच्या केस संदर्भात सायलीसोबत बोलत असतो आणि तो सायलीला सांगतो, काहीही करून प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घेतलं पाहिजे, त्याशिवाय मधुभाऊंची सुटका होणार नाही. सायली म्हणते, सर पण प्रिया कुठे खरं बोलतीये? यावरती अर्जुन म्हणतो, ती खरं बोलत नसेल तर आपल्याला तिला खरं बोलायला भाग पाडायचं आणि ती ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्यासोबत खरं बोलत नाहीये ना, पण तिचा लहानपणीचा मित्र लहानपणीचा मित्र अर्जुन सुभेदार याच्याशी तर नक्कीच खरं बोलेल. आता तिला मला प्रेमाने जाळ्यात ओढून या सगळ्यामध्ये तिच्याकडून सत्य वदवून घ्यायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, काय प्रियाला आणि प्रेमाने? सायलीचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो आणि प्रियाबद्दल ती खूप रागाने अर्जुनकडे पाहायला लागते.